संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
लोकशाही, हुकुमशाही, कायदा न करणारी दाभाड ग्रामपंचायत, दाभाड ग्रामपंचायत ग्राम विकास अधिकाऱ्यास निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अ, नमस्कार प्रेक्षकांनो, संघर्ष न्यूज आणि एस न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आता आपण ठाणे जिल्हा परिषद या ठिकाणी आलेलो आहोत. माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्याकडून एक विशिष्ट धरणे निदर्शने चालू आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, आज तुमचं हे धरणे निदर्शने चालू आहे या ठिकाणी, काय थोडक्यात काय सांगणार आहात तुम्ही?
आज या जिल्हा कार्यालयाच्या समोर आमचं धरणं आंदोलन नियोजित वेळेमध्ये झालेलं आहे. दाभाड ग्रुप ग्रामपंचायतमध्ये बारा बारा दोन हजार बावीस रोजी मला मासिक मिटिंगमध्ये बसण्यासाठी मी परवानगी मागितली आणि त्या परवानगीला सर्व शासन निर्णय जे आहेत त्याचे जी आर जोडून दिले असताना सरपंच, ग्रामसेवक आणि संपूर्ण बॉडी त्यांनी असा निर्णय घेतला की ह्या माणसाला बसून द्यायचं नाही, असं एक मला एकवीस बारा दोन हजार बावीसला पत्र दिलं. ती त्यांची मासिक मिटिंग सोळा बारा दोन हजार बावीसला झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी हा कायदा मोडलेला आहे आणि ही हुकुमशाही चाललेली आहे. त्या संदर्भात आमचं आजचं हे नियोजित धरणे आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे. माहिती अधिकार महासंघ संस्थापक अध्यक्ष सुभाषजी बसवेकर साहेब आणि ठाणा जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष शंकर वडोले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हे आंदोलन करीत आहोत.
जे तुम्ही म्हणताय की सभेमध्ये तुम्हाला बसू दिलं नाही, यासाठी तुम्ही